अशी इच्छा आहे की मी बाहेर कॉमनवेल्थला खेळावा, बाहेरच्या टूर मारावा, टूर मारून मी मेडल आणावा आणि हे सगळ्या टूर मारून मी एक दिवशी ऑलिम्पिकला जावं. ती तर नशिबाची गोष्ट आहे, काय होईल, मेडल आणन नाही आणन ही नशिबाची गोष्ट आहे, पण कष्ट करणे हे आपल्या हातात आहे. म्हणून कष्ट करत राहतोय मी आणि 100% मी गॅरंटी देऊन आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला सांगतो की मी आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या सगळ्यांच्या प्रेमासाठी, मी सगळ्यांसाठी मेडल आणणार. तुमच्या
जय हिंद. माझं नाव हवालदार नारायण सनगर. आज अशा एका व्यक्तीजवळ आलेलो आहे की मी युट्यूबवरती कुस्तीचा इतिहास सांगत असताना प्रत्येक व्हिडिओमध्ये कमेंट्स यायची की पैलवान सिकंदर शेख यांची मुलाखत तुम्ही का घेतली नाही, घ्यायला पाहिजे म्हणून. तर मला असाच एक संदेश आला आणि संदेश आल्यानंतर मी ठरवलं की मुलाखत घ्यायची आणि काल मी यांना फोन केला आणि आज यांच्याजवळ मी आलेलो आहे मोहोळ या ठिकाणी. तर असा सिकंदर जो सर्व प्रेक्षकांच्या आणि सर्व कुस्ती शौकीनांच्या हृदयात आपलं स्थान करून बसलेला आहे, असा जो सिकंदर आहे, जो जीता वही सिकंदर, त्या सिकंदर जवळ आम्ही आलेलो आहे. ज्या सिकंदरनं अनेक कुस्त्या केल्या, अनेक पैलवानांना चितपट करून महाराष्ट्र केसरी तर घेतलीच घेतली, पण हिंद केसरी पैलवानांना सुद्धा चितपट करून त्यांच्या छातीवर बसण्याचं कार्य करणारा पैलवान म्हणजे पैलवान सिकंदर शेख. एक सर्वसाधारण कुटुंबातून येणारा अशा पैलवानाजवळ आलेला आहे आणि त्यांच्या गदेला मी हात लावला. ही गदा फार वजनाची गदा आहे आणि ह्या गदेपर्यंत पोहोचण्यासाठी जे कष्ट लागतंय ते कष्ट काय केलं, कशा पद्धतीने केलं, हे यांच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे. नवीन पिढीच्या हृदयातील मानाचं स्थान ठेवणारा पैलवान असा सिकंदर शेख. नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला कुस्ती क्षेत्रामध्ये महाराष्ट्र केसरी तुम्ही झाला, पण तुम्हाला बालपण तुम्हाला ही ऊर्जा कुठून मिळाली कुस्ती क्षेत्रामध्ये ह्या कार्य करण्याची?
मी खूप लहान होतो, म्हणजे मी चौथी पाचवीच्या वयात होतो.
बरोबर.
चौथी पाचवीला जेव्हा मी शाळेला जायचो तेव्हा मला असं आमच्या तालमीतले चंद्रकांत काळे असतात, आमचे वडील, आमच्या तालमीतले इथं फाटे तालीम म्हणून होती आमची, तर इथं गोवर्धन वाघमोडे, राजाभाऊ काकडे, बाजीराव काकडे, पप्पू, म्हणजे असे धनाजी व्यवहारे, जे असे पहिले काही जुने पहलवान होऊन गेलेत. आणि सगळ्यात आमच्या इथं चांगले खेळायचे म्हणजे गणेश वाघमोडे म्हणून पहलवान.
बरोबर.
तर मला ह्यांच्यात जायचो मी, रोज बसायचो, उठायचो, हसी मजाक रोज चालू राहायचं आमचं. तसे म्हणलं तर आमचे वडील खूप चांगले पहलवान होते.
बरोबर.
आमचे आजोबा, आमचे चुलते सगळे, मला 9 चुलते आहेत, 9 ही चुलते माझे पहलवान होते.
बर बर बर.
आणि आमचे आजोबा पंजोबापासून ही पहलवानगी चालत आलेली.
चालत.
तरी आमच्या म्हणतात की परंपरा म्हणजे मला एक वारसा म्हणून एक मिळालेली एक मला आमच्या घरात नाही एक दैनिक शक्ती आहे.
बरोबर, दैविक शक्ती.
म्हणजे आमच्या आजोबांकडं पजोबांकडं मिळाली मला ही आहे.
बरोबर.
म्हणजे आजोबा पंजोबांकडनं वडिलांना मिळाली, वडिलांकडून आम्हाला मिळाली.
बरोबर.
तर मग माझी इथून असा प्रवास चालू झाला.
बरोबर.
माझं पहिल्यापासून इथं घर आहे माझं, इथंच मी पहिल्यापासून राहतो, जन्मल्यापासून.
बरोबर. कुस्ती खेळण्याची जी सुरुवात केली, ही जी सुरुवात आहे कुस्तीची, ही शालेय जीवनामध्ये तुम्ही काय कुस्ती खेळला का शालेय जीवनामध्ये?
मी खूप लहान असल्यापासून कुस्त्या करतो. मी आता सांगितलं की तुम्हाला चौथी पाचवीत असताना मी खूप लहान होतो तेव्हा मी, आता मी काहीच डाव करत नाहीये. म्हणजे मला वाटतं की मी आता 7, 8, 10 डाव करत असेल मैदानात, जुळी निकाल डाव एक चेक ही असलं माझे आता एक 7, 8 ते 10 माझे डाव असतील.
बर.
पहिले लहान होतो तेव्हा माझे कमीत कमी 25 ते 30 डाव असायचे.
बर बर बर.
हे नाही डाव बसला का ते ते नाही डाव बसला का दुसरा आलं की चेंज करून चेंज करून मी मैदानाला कुस्त्या करायचो.
बरोबर.
आणि सगळे डाव मी वर्ण करायचो, खाली धरून आणून पाडायचं असलं कसलं डाव नव्हतं माझं.
नव्हतं.
सगळं वर्ण निकाल टांग ढाक डोंग हे असलं माझं सगळं डाव असायचं.
मला एक सांगा, लहानपणी ज्यावेळी तुम्ही एक 10वी 12वी एक 16-17 वर्षाच्या वयात झाला तेव्हा तुम्हाला कोल्हापूरला येण्याचा योग आला, बरोबर? पण कोल्हापूरला येण्याच्या अगोदर तुम्हाला इथं कोणत्या कोणत्या मल्लांना तुम्ही चितपट केलं ह्या भागातल्या एक नामवंत मल्लांना कुठल्या एखाद्या केलं का चितपट पैलवानाला?
मी पहिल्यापासून खूप घरच्यांचा बी लाडका आहे, वस्तादांचा बी लाडका आहे आणि मी लय खूप असं अल्लड होतो.
बरोबर.
मला काय करायचंय पहलवानकीत, काय नाही करायचं किंवा आयुष्यात काय करायचंय मला कधीच काय कळलेलं नव्हतं, अजूनही कळत नाही. पण मला एवढं माहित होतं की मी कुस्ती लय भारी खेळतोय.
बर बर.
आणि ती मलाच नाही, आमच्या वस्तादांना कळत होतं की पुढं चालून लय भारी खेळणार आहे.
बरोबर.
म्हणून मी इथं दहावीला जास्तोवर मी इथं खेळलो.
बर बर.
दहावीला जास्तोवर मी इथं 2 नंबरच्या जोडीत आलो.
बर बर.
दहावीत होतो तेव्हा मी इथं आमच्या आपल्या सोलापूर जिल्ह्यात किंवा आपल्या इथं सगळं सांगली ही इथं 2 नंबरच्या जोडीत खेळायला लागलो.
बर.
तेव्हा माझे वडील आणि चंद्रकांत काळे दोघं स्वतः मला लढत द्यायची इथं, कारण की इथं पोरं खेळायला नव्हती माझ्या संग, म्हणून मला दोघं जण धरायचे.
हा. बर.
वडील पुढं धरायचे आणि चंद्रकांत काळे वस्ताद ते कंबर धरून माझी मागं वाढायचे नुसतं. दोघं जण मिळून मला वाढायचे.
बरोबर.
मग मला मी आता त्या दोघांना बी ऐकणार झालो म्हणल्यावर मग कोल्हापूरला 10वी संपल्यानंतर 11वी मध्ये मला विश्वादांपाशी पाठवलं मला.
बरोबर. मग ज्यावेळी तुमचे वडील तुम्हाला शिकवायचे, तुमचे चंद्रकांत काळे वस्ताद शिकवायचे, त्यावेळी त्यांचा राग येत नव्हता शिकवताना? तुम्हाला त्रास देत होते शिकवताना?
मला खूप त्रास द्यायचे, खूप शिव्या द्यायचे, खूप मारायचे, लय म्हणजे लय त्रास द्यायचे, खूप मेहनत करून घ्यायचे.
मग तुम्हाला त्रास
तेवढ्या पुरतं मला असा राग यायचा आणि परत ना असं वाटायचं की हा माझ्यासाठीच केलं या, काय एवढं त्यात राग मानायची गरज नाहीये, माझ्यासाठी ज्यांनी जी ते करतात ती मला पुढं काहीतरी घडवण्यासाठीच करतात असं परत वाटत, जाऊ दिवशी सोडून द्या म्हणायचं.
नवीन पिढीला हा फार मोठा संदेश आहे. पैलवानाला त्रास होतो, महाराष्ट्र केसरी असाच होत नाही. ज्या महाराष्ट्र केसरीला लाथा पण खाल्ले असतील, शिव्या पण खाल्ले असतील, भरपूर जणांचा मार पण खाल्ला असेल आणि मग महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. हे उदाहरण आहे. म्हणजे हा, म्हणजे फार मोठी गोष्ट आहे.
अजूनही खातो.
बर, कोल्हापूरला आला, गंगावेश तालमीत आला तुम्ही, बरोबर? तर गंगावेश तालमीत तुम्हाला कुठली ऊर्जा मिळाली, काय मिळालं?
गंगावेश तालमीत आल्यानंतर ना मी एक 6 महिने राहिलो. 6 महिने राहिल्यानंतर ना मी 2000 काहीतरी बहुतेक 2017ला मी तिथं आलो.
बरोबर.
2016-17ला काहीतरी मी तिथं आलो. तर मी 6 महिने राहिलो. 6 महिन्यानंतर ना गावाकडे सीझन म्हणून आलो.
बरोबर.
सीझनला आल्यानंतर ना मी इकडे भागातला एकही पेलवान सोडला नाही, भागातली सगळी पाडली पोरं मी. तिथं मी इंजोर्ड झालो. मला कमराचा त्रास चालू झाला, कमराला लागलं माझ्या त्यावेळेस.
त्यावेळी. बरोबर.
तर मी असं पेलवान की पूर्ण सोडल्याच जमा होती, कारण की कमराचा त्रास खूप जास्त वाढलेला होता. मी एक वर्ष परत नाही, एक वर्ष मी बेड रेस्ट केली. मला उठता येत नव्हतं, हालता येत नव्हतं. परत ना एक चमत्कारच म्हणायचं, एक देवाचा चमत्कारच म्हणायचं. अचानक मी फिरायला लागलो, चालायला लागलो, उठायला लागलो, म्हणजे सगळ्या गोष्टी करायला लागलो मी. अचानक मी तालमीत बी गेलो. तालमीत जाऊन मला लढत केली तरी मला काय वाटेना झालं. मी प्रॅक्टिस करायला लागलो तरी मला काय वाटेना झालं. एकदम म्हणजे व्यवस्थित झालो.
बरोबर.
मग तेवढ्यात आमच्या वडिलांचा त्रास चालू झाला. म्हणजे वडिलांचा शुगर बीपीचा त्रास आहे वडिलांना, त्याच्यामुळं वडिलांना दवाखान्यात ऍडमिट केलं. त्यात डोळा गेला. त्यात वडील आमचे शेवटच्या स्टेपमधनं जाऊन माघारी आले.
बर बर.
मग तिथं मी एक वडिलांनी माझ्याकडनं शब्द घेतला, सिकंदर हॉस्पिटलमध्येच होते, आयसीयू मध्येच होते, ऑपरेशन झालेलं होतं. मला वडिलांनी एक शब्द घेतला माझ्याकडं, सिकंदर तू तालमीत जा, तू लय भारी कुस्ती घेतो. मी वडिलांना म्हणलं की मी नाही जाऊ शकत. वडील म्हणले तू अजून ही लय भारी कुस्ती घेतो, तुला जावंच लागणार आहे माझ्यासाठी, नाहीतर मी जगू शकत नाही. तालमीत गेला तरी मी चांगलं जगेन, चांगलं चांगलं राहीन. हे वडिलांचा शब्द आला. मग मी वडिलांना म्हणलं तुम्ही चांगलं व्हा, नीट व्हा, आपण बघूया, मी जातो तालमीत, तुमच्या इच्छेसाठी आपण पालन करूया म्हणलं.
मी जातो. बर.
मग त्या इच्छेसाठी मी गेलो खरं तर. पण तिथं कोल्हापूरमध्ये गेल्यानंतर ना माझी स्वतःची इच्छा झाली की अशी आमच्या गंगावेश तालमीला गदा नाही, विश्वास दादा आमचे तळतळ रडतात, गदा नाही मिळाली, हे नाही ते नाही असं म्हणून.
आणि <laughs> नाही.
मग तिथं मग माझी स्वतःची इच्छा तयार झाली की आपण गदा आपण दिली तर आपण द्यायची तालमीला.
बरोबर की.
म्हणून मी प्रॅक्टिस करत राहिलो. एक 6 महिने प्रॅक्टिस केली. 6 महिन्यात मी सगळ्यात फॉर्मला आलो. 2019 एंडिंगला मी हादी इराणीला पाडला.
बरोबर.
मग 2019 एंडिंगला सगळी पाडली मी एक नंबरची, लॉकडाऊन पडलं.
बर बर. मला एक सांगा, तुम्ही आता गंगावेश तालमीत सराव करत होता, तर तुमच्या जोडीत तुम्हाला त्याबरोबर जोड करणारे कोण, पकड करणारे कोण होते?
मी जेव्हा नवीन 2017 पासून 19 पत्र तर मी होतो, तेव्हापर्यंत तर मला माऊली, प्रकाश, आपलं बाबू गुटाळ, योगेश बोंबाळे, अण्णा कोळेकर हे 7, 8, 10 पहलवान होते. सचिन जामदार, दत्ता नारळे, हो, सगळ्यांसंग मी खेळायचो तिथं.
एवढ्या सगळ्यांचं जोड व्हायची? बर बर बर.
म्हणजे मला 2019 पर्यंत तर इथं हे सगळे होते. परत 2019 नंतर मी 21-22 ला मी पंजाबला जायला चालू केलं. मग तिथं अजून भारी मला लढती भेटायला लागल्या.
बर बर.
वरच्या वरच्या ताकदीच्या, मोठ्या ताकदीच्या मला अजून लढती भारी भेटायला लागल्या.
वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी एका पैलवानानं 39 वर्षानंतर महाराष्ट्र केसरीची गदा कोल्हापूरला आणून देण्याचं कार्य जर कुणी केलं असेल तर तो पैलवान आहे पैलवान सिकंदर शेख. जो जिता वही सिकंदर. मी का म्हणतोय, कारण वडिलाची इच्छा पूर्ण करण्यासाठी ज्या माणसानं गदा मिळवण्याचं महान कार्य केलं, साधी गोष्ट नाही आहे, फार मोठी गोष्ट आहे. हे ज्यावेळी कष्ट करायचं त्यावेळी तुमचं वस्ताद आता महत्वाचे आहे. विश्वासदादा हरवल्याचं तुमच्या या महाराष्ट्र केसरीच्या प्रवासात काय योगदान आहे?
मला कोणी जीव लावला असेल माझ्यावर, मी आज तरुण पिढी आहे, तर तरुण पिढी प्रत्येक चुक्या करतेच.
बरोबर बरोबर.
प्रत्येक तरुण पिढी ही चूक होतीच, कुणीही असू दे, मग ते माझ्याकडून झाली, तुमच्याकडूनही होते, पण त्यातनं सावरावं लागतं, स्वतःला आवरावं लागतं. आपण सगळ्यांना जर म्हणजे आता वस्ताद एक असते, ते आपल्याला प्रेमानं जवळ घेऊन बोलून बसून तर सगळ्यांना सांगत असते. तसं वस्तादांनी मला जीव लावला भरपूर. मला वाटतं की आमच्या वस्तादांनी जीव लावला असन पहिले एक नितीन खुर्दवर, असलम काजीवर, तर त्याच्यानंतर ना आम्ही आलो, प्रकाश आला. त्याच्यामुळं आमच्यावर जीव लावणं हे पर्याय होता, आमच्याकडनं करून घेणं त्यांचं एक गुरुदक्षिणा होती. म्हणून ह्यात माझ्या ह्या गदेत जेवढा माझाही हक्क नाही तेवढा ह्यांचा हक्क आहे. म्हणजे आमच्या इसवादादांचा, असलम काजींचा, योगेश बोंबाळेंचा, आमच्या वडिलांचा, आईचा, भावाचा, जेवढा माझं ह्यात हक नाही. म्हणजे मी म्हणत नाही की मी गदा आणले किंवा माझी गदा आहे, ही जी गदा आणली ती ह्यांची आहे, कारण की जी केले ती ह्यांनी केलंय माझ्यासाठी.
ही नवीन पिढीला फार मोठा संदेश आहे. सिकंदर शेख पैलवान महाराष्ट्र केसरी झाला, पण नवीन पिढीला हा संदेश आहे की आपल्या गुरूंचा, आपल्या आई वडिलांचा आदर जर केला तर आणि पुढे पैलवान चांगला होऊ शकतो. ही चांगला संदेश हे देत आहेत, फार मोठी गोष्ट. तुमचं डेली रुटीन जे आहे कुस्ती खेळताना, म्हणजे खुराक म्हणा किंवा तुमचं रोजचं व्यायाम म्हणा, तर खुराक काय कशा पद्धतीने करता तुम्ही काय?
खुराक आता सध्याला तरी महाराष्ट्र केसरीच्या आधी माझा खुराक चालू होतो 3 महिने. 3 महिने जे रुटीन म्हणजे असते का पहलवानकीचा एक खरा डाईट, ते असतो माझा आपलं महाराष्ट्र केसरीच्या अगोदर एक 3 महिने 4 महिने माझा खरा डाएट चालू होतो, कारण की त्याच्या अगोदर तर सीझन असतो, त्याच्यामुळं काय मी प्रॉपर डाएट घेणं जमत नाही. रोज कुस्तीला जाणं येणं प्रॅक्टिस हे ते प्रॉपर होत नाही माझ्याकडनं. पण जेव्हा अधिवेशन आलं की माझं 3 महिने 4 महिने अगोदर प्रॉपर डाएट प्रॉपर प्रॅक्टिस चालू होती.
बरोबर. म्हणजे डाएट काय असतो तुमचा डेली सकाळी मॉर्निंगचा, इव्हिनिंगचा?
म्हणजे कसं आता माझं सकाळचं मॉर्निंगला मी उठतो 4 वाजता, 4:30 वाजेपर्यंत फ्रेश होऊन ही मग काहीतरी आपली केळं सफरचंद थोडंसं नॉर्मल नॉर्मल का नाही खाऊन मी प्रॅक्टिसला जातो निघून. तर 9 वाजेपर्यंत प्रॅक्टिस होती. 9 वाजेपर्यंत प्रॅक्टिस झाल्यानंतर ना प्रॅक्टिसच्या मध्ये मध्ये प्री वर्कआउट माझा असतं प्यायला, म्हणजे बॉडी ही ते आपलं होऊ नये काय म्हणून प्री वर्कआउट आपण पितो मध्ये मध्ये. तर प्रॅक्टिस संपल्यानंतर ना 8:30 ते 9च्या 9:30च्या दरम्यान माझा नाश्ता होतो. नाश्त्यामध्ये आपला आता रोजचा जे नाश्ता आपला रेग्युलर नाश्ता काय असतं सगळ्यांचा तेच नाश्ता असतो. मग दुपारच्या टायमिंगला काय आपण मटण हे खाऊ शकत नाहीये, कारण की दुपारच्या टायमिंगला मटण खाल्ल्यानंतर ना संध्याकाळच्या प्रॅक्टिसला खूप त्रास होतो.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं सकाळी तर मटण खाऊ शकत नाही आपण, त्याच्यामुळं आपले शाकाहारी भाजी बिजी बनवून आपलं मस्तपैकी तुपामध्ये तूप दूध हे असलं मग चालतं. पण संध्याकाळच्या टायमिंगला जे आपले रुटीन आहे मटणाचा, कशाचा बी मटणाचा माशांचा ह्याचा त्याचा का नाही रुटीन आपण संध्याकाळच्या टायमिंगला ते बनवतो. आपलं 2-3 टाइम थंडाई, म्हणजे सकाळच्या टायमिंगला एकदा, दुपारच्या टायमिंगला एकदा, संध्याकाळच्या टायमिंगला एकदा, असं 2-3 टाइम थंडाई होते.
आणि फळं काय होतात?
फळं काय सगळ्या प्रकारची फळं, एक दोन एक दोन फळं आपण सगळ्या प्रकारची खायची.
रोज रोज खाता?
रोज खायची.
बरोबर बरोबर.
रोज सकाळी झोपताना दुपारच्या टायमिंगला, संध्याकाळी झोपताना दुपारच्या टायमिंगला, मध्ये आधी आपल्याला खावटले खायची.
बर. मटण जे खाता तुम्ही ते मटणाचं हे किती असतं, म्हणजे क्वांटिटी किती असते, म्हणजे किती वजन?
क्वांटिटी काय तसं काय नसतं, क्वांटिटी आपण किती बी खाऊ शकतो. आता बसणार, आता माझं पोट केवढं आहे, 2 पीसचं, आपण 2च पीस खाणार.
बरोबर. हा.
आता मोठ्यांचं आता जरा पहलवानांची वजन भरपूर असते, तुम्हाला माहित आहे, दिसायला बी लय मोठी तगडी तगडी आहे ती, त्याच्यामुळे आता त्यांचे पोट केवढं आहे ते त्या हिशोबानं खाणार.
बरोबर बरोबर. मला एक सांगा, एक गोष्ट लक्षात येते की सिकंदर शेख पैलवान हे थोडं फॅनना लोकांना वेळ देत नाहीत आणि जरा थोडेसे मैदानात गेले कुस्ती करताना जवळ पोरं येतात, याचा तुम्हाला अनुभव काय आला का? तुमच्या गाडीच्या वगैरे फोटो काढताना कधी कधी काय अनुभव आले तुम्हाला?
नाही, अनुभव तर गाडीचा फोटो हे काढताना अनुभव आला. आपला स्वभाव तर सगळ्यांना माहित आहे.
बरोबर.
कारण की मी प्रत्येक माणूस कोणीही असू दे बाहेरचा, कोणीही माणूस असू दे, माझा वयस्कर असेल तर माझ्या वडीलधाऱ्यांसारखं समजतो मी, माझ्या वडिलांच्या प्रमाण समजतो.
बरोबर बरोबर.
माझ्या वयाचा असेल तर माझ्या बाबा माझा एक भाव आहे, एक मित्र आहे म्हणून समजतो मी.
बरोबर.
असं काही नाहीये की बाबा हा मी रागवतो त्यांना बाबा की मला त्रास व्हायला दादा, तुम्ही जावा, मला त्रास होतोय खूप जास्त, तुम्ही जावा, आपण मैदानात भेटूया ही असं म्हणून मी त्यांना थोडासा जावा म्हणतो.
बरोबर. हा.
पण आपण मला वाटत नाही की एवढं आपण बोलल्यावर तुम्ही म्हणजे काय रागाला जावं, कारण की आपण आज गाडीच्या शेजारना पोरे असतात, येतात मैदानाला गेल्यावर.
हो.
मी माझ्या गाडीचे काच 3 वेळा चेंज केलेत
काय झालं, काय कसं काय?
फॅन्स लोकांनी. आता फॅन्स आहेत ते बोलायचं आहे, फोटो काढायचा आहे, बोलायचा आहे, फोटो काढायचा, पण मारून मारून का काचा फोडलेत माझ्या.
<laughs> म्हणजे ही चांगलीच गोष्ट आहे.
मग आता
काचा फोडले की माणसं म्हणतात की माझ्या गाडीचा काचा फोडल्या म्हणजे अपमान होतोय, पण तुमच्या गाडीच्या फॅन्सने प्रेमापोटी काचा फोडल्या, ही चांगलीच.
हा प्रेमापोटी मी म्हणत नाही की त्यांनी असं रागानं फोडल्या नाही, तुम्ही जे केलं ते आपण तुम्ही प्रेमापोटी केले.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही तुमचं माझ्यावर खूप जास्त प्रचंड प्रेम आहे आणि माझंही तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे.
बरोबर बरोबर.
असं समजू नका की मी एक पहलवान आहे आणि तुम्ही मला असं हे असं काही नाही.
बरोबर.
माझंही तुमच्यावर खूप प्रचंड प्रेम आहे. माझ्याकडून फक्त जास्त टाइम देता येत नाही, कारण की मी खूप जास्त सकाळी मी उठल्यावर कमीत कमी माझा पहिला पहिला फोटो माझा 7-8 वाजता पहिला फोटो होतोय माझा.
बरोबर बरोबर.
पब्लिक तालमीत असलो तालमीत पब्लिक येते, रस्त्यानं चाललो तर गाडी रस्त्याच्या माझ्या गाडीच्या मध्ये गाड्या घालते, थांबव गाडी म्हणून.
येते होय. आता काय करायचं? बरोबर बरोबर.
कुठं म्हणजे जेवायला गेलं तर मला तिथं फोटोच, तिथं मला थांबा, बोला, उठा, बसा.
बरोबर आहे.
कुठेही हॉटेलला जेवायला जाऊ दे, कुठेही जरासं बाहेर बसू दे, म्हणजे त्रास त्रास म्हणायचं नाही याला, एक प्रेम म्हणायचं.
बरोबर.
प्रत्येकाचं प्रेम आहे, पण वेळ वेळ थोडासा माझ्या शरीरासाठी पण पाहिजे असतोय.
पण थोडा वेळ शरीरासाठी पाहिजे.
म्हणून माझ्याकडं काही जणांना, म्हणजे सगळ्यांना नाही, 100 टक्क्यामधले काहीतरी मला वाटतं 10 टक्क्यांना मी वेळ देऊ शकत नाही. मग त्या आपण त्या 10 टक्क्यांनी समजून घ्या मला की आपण आज नाही भेटलो, पुढच्या मैदानाला भेटूया आपण, नक्की जा, किंवा त्याच्या तालमीत जाऊन भेटूया आपण, किंवा आपण त्याच्या घरी जाऊन भेटूया.
चांगली गोष्ट सिकंदर शेख सांगायला लागलेत आणि जरा थोडं भावानं आपण समजून घ्यायला पाहिजे असं मला पण वाटतंय. नंबर 2, तुम्ही स्पॉन्सरशिप बद्दल जरा एक बोलला होता, कुठली गोष्ट?
स्पॉन्सरशिप मला आता महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर ना आज माझं चालू आहे. मी आज पुनीत बालन ग्रुपच्या तर्फे मला स्पॉन्सरशिप चालू केली आहे मी.
बरं झालं.
तर ह्यात मला स्पॉन्सरशिप चालू करण्याचं उदाहरण सांगतो, कारण की मला ज्यांनी स्पॉन्सरशिप चालू केली त्यांच्याबद्दल सांगतो. मला आमचे स्वप्नील भैया रणदिवे आमचे मित्र आहेत, आमचे सिनियर पहलवान महान भारत केसरी आहेत योगेश बोंबाळे.
हा, बरोबर. बरोबर. हा हा हा.
म्हणजे ह्या दोघांच्या तर्फे मला स्पॉन्सरशिपसाठी पुनीत बालन ग्रुप पशी मला नेले ह्या दोघांनी, आणि मी मला तिथं स्पॉन्सरशिप चालू करून दिली.
हा.
आणि मी ह्या पुनीत बालन ग्रुपला मी एवढाही अनुभव दिला की मी आपल्या ग्रुपसाठी किंवा आपल्या ग्रुपचं नाव पूर्ण मोठं करीन.
बरोबर की.
आणि मी हे 100% करणार. आपल्या पुनीत बालन ग्रुपचं नाव जे आहे आता माझ्यामुळे मला वाटतं की मग आपला पुनीत बालन ग्रुपला पहलवानकी पहलवान मधला रेसलिंग मधला एकच मल्ल म्हणजे मी एकच पहलवान आहे की त्यांच्यापाशी मी स्पॉन्सरशिप असेल. येणाऱ्या काळात 100% रिझल्ट त्यांना माझ्यापासून भेटणार म्हणजे भेटणार.
बर, चांगली गोष्ट. हा एक आत्मविश्वास चांगली गोष्ट आहे. तुमचं पुढचं टार्गेट काय आहे? मग भारत केसरी, महान भारत केसरी, हिंद केसरी का ऑलिम्पिक मध्ये जाण्याचं?
आतापर्यंत जर माझं टार्गेट होतं की महाराष्ट्र केसरीचं.
बरोबर.
कारण की जे मला करायचं होतं, मी एवढं सगळं जे घडवलं ते महाराष्ट्र केसरीसाठी घडवलं होतं मी.
बरोबर.
ते पण वडिलांसाठी, वस्तादांसाठी, मित्रांसाठी.
बरोबर.
माझं टार्गेट स्वतः माझं टार्गेट आहे ते मोठं.
कोणतं?
हे फक्त ह्यांच्यासाठी होतं. माझं स्वतः वैयक्तिक टार्गेट आहे ते बाहेर ऑलिम्पिक म्हणा. आता सध्याला तर हिंदकेसरीच्या मी स्पर्धा खेळणार आहे. आता एक 15 दिवसात स्पर्धा येते, त्यांची 18 तारीख होती, आता येईल ती, पण ते चेंज करायला लावली मी. पुढल्या त्यांना म्हणलं की 15 दिवसात स्पर्धा घ्या तुम्ही, 15 दिवसाच्या पुढं, कारण की थोडासा मला खूप असं रेस्टची गरज आहे.
रेस्ट.
त्यामुळं त्यांना म्हणलं की 15 दिवसाच्या पुढं तुम्ही स्पर्धा घ्या, आपण खेळूया तिथं.
चांगली गोष्ट आहे.
माझा टार्गेट आहे आताच सध्याला तरी हिंद केसरी आणणार. दुसरी गोष्ट माझं मी मॅटवरही चांगला खेळतोय, मॅटवरचाही मला अनुभव आहे भरपूर. माझे बाहेर मेडल पण आहेत. मी सिनियरला गोल्ड मेडलिस्ट आहे, अंडर 23 आहे, मी महाराष्ट्राला गोल्ड घेतलंय, मी आपलं युनिव्हर्सिटीला गोल्ड घेतलंय. माझे 4-5 गोल्ड आहेत, बाहेरही खेळलोय मी.
मला एक सांगा, महाराष्ट्रामध्ये आता जे कोल्हापूर जिल्ह्यात तुम्ही कुस्त्या खेळला किंवा भरपूर कुस्त्या खेळला, या कुस्त्या खेळत असताना तुमचा आलेला अनुभव काय तुम्हाला?
मला आलेला अनुभव तर खूप आहे, कारण की मी अख्खा भारत फिरलोय, बाहेर बी गेलोय, बाहेर देशात बी बघितलंय. म्हणजे अनुभव ही खूप मोठा असतो. मी जरी वयानं लहान असलो तरी अनुभव खूप मोठा घेतलाय मी. मला रोज हजारो माणसं भेटतात, त्या माणसांची मला मनस्थिती कळते. कोण माझ्यापाशी चांगलं मनानं येतं, कोण वाईट मनानं येतं, कोण मला चांगलं म्हणतं, कोण वाईट म्हणतं. पण प्रत्येकाला आपण तोंड देणं ही गरजेचं नाही ना.
बरोबर बरोबर.
आपल्याला स्वतःला माहित आहे ना, जे आपल्याला जे माणसं मानणार आहेत, जे आपले माणसं आहेत, आपल्याला मानतेत, त्यांना आपला इतिहास माहित आहे.
बरोबर की, बरोबर की.
आपण कोण आहे आपल्याला माहित आहे.
बरोबर.
आपण काय केलं ह्या जगात राहून हे आपल्याला माहित आहे.
ते माहित आहे. बरोबर बरोबर.
म्हणून कुणाला तोंड देण्याची गरज नाही,
बरोबर. आपलं काम करत राहणे.
आपले काम करत राहायचं आहे फक्त.
क्या बात आहे, क्या बात आहे. फार मोठा संदेश दिलेला आहे. मला एक सांगा, पुढचा तुमचं टार्गेट काय आहे आता?
माझा थोडस मी रेस्टवर आहे, रोज फिरतोय, म्हणून मला असं त्रास व्हायला लागला थोडासा, माझी बॉडी हे माझी वेट कम व्हायला लागले.
हा.
तर मी हा रोज रोज माझी एक कुस्ती दोन कुस्ती असतेच.
होय.
बाहेर मी जाऊन येतोय, इथं खेळतोय. मग मला थोडंसं आता रेस्टची खूप जास्त गरज आहे. मी जर आता रेस्ट घेतली नाही तर मी खरोखरच आजारी पडण्याची शक्यता आहे.
क्या बात, बरोबर.
तर मी आता सध्याला तर रेस्ट घेतोय. मला वाटतं की एक 15-20 दिवस झाल्यानंतर ना मी परत ना अजून चालू करेन.
ह्यांच्या उस्तादाने मला आता सांगितलं, ह्यांच्या 60 दिवसाचा मे पासून पुढं 60 दिवसाचा 60 कुस्त्याचा शेड्यूल यांचा फायनल झालेला आहे.
हो.
60 दिवसात 60 कुस्त्या करायच्या आहेत. मग ज्या माणसानं एवढं कष्ट करून एवढं कुस्त्या करतोय, साधी गोष्ट नाही, फार मोठी गोष्ट. आणि हे शेड्यूल आहे, त्यासाठी यांना आरामाची पण गरज आहे. वाघाला जर शिकार करायची असेल तर दोन पावलं मागे यायला लागतं, तसं त्या वाघाला शिकार करायची आहे तर त्यांना थोडंसं रेस्टची गरज आहे. आणि त्यावेळी मी सर्व लोकांना एवढं सांगेन की तुम्ही ह्या गोष्टीवर रागवू नका की मला वेळ देत नाही. ह्याचा राग मला पण थोडा आला होता की मला वेळ दिला नाही, त्याने मला वाईट वाटलं, आले सिकंदर पहलवान मला वेळ दिला नाही. पण आता ह्यांची खंत जाणून घेतली, अशी भरपूर लोक येतात, त्यामुळं ह्यांना थोडासा रेस्ट पण पाहिजे. त्यासाठी थोडंसं ह्यांनी जरी थोडा जरा वेळ नाही दिला तर राग न मानता समजून घेणं सर्व लोकांनी गरजेचं आहे.
नाही, मी बी एक संदेश सगळ्यांनाच देतो, कारण की आजकाल माझे फॅन फॉलोअर्स भरपूर आहेत. काय फॅन फॉलोअर्स रागाला जातात, काय म्हणजे काय रागीट असतात, म्हणजे आपण सगळ्याला दोषी म्हणून चालत नसतं.
बरोबर की बरोबर की.
काय प्रेमाने येतात, काय कुठल्या गोष्टीने येतात जवळ. पण मी त्यांना म्हणत नाही की तुम्ही माझ्यापाशी प्रेमाने येता किंवा रागाने येता. मला माहित आहे तुमच्या मनात राग असतो, प्रत्येक माणूस रागिष्ट असतो. पण कसं असतं की आपण समोरचा माणूस कोण आहे आणि तो रोजचा शेड्यूल किंवा पूर्ण दिवसाचा त्याचा शेड्यूल काय आहे ही थोडंसं बघून, बाबा मी आज सगळ्यांना बोलतोय, प्लीज भावांनो माझ्या थोडंसं जवळ येऊन, कुस्त्याला गेल्यावर बी हर रोजचं हजारो माणसं माझ्या जवळ येतात कुस्त्याला गेल्यावर.
बरोबर.
मी सगळ्यांना थोडंसं म्हणतो की आपण कुस्तीच्या टायमिंगला भेटूया. मी खूपच त्रासात आहे, म्हणजे मी खूप जास्त थकलेलो आहे.
थकलेलं, बरोबर आहे.
कारण की मी आज कुस्तीला, आज माझी कोल्हापूरला, आज मी गावात आहे माझ्या मोहोळमध्ये, तर माझी कोल्हापूरला कुस्ती असली तर त्या मी रूटला निघल्यावर कमीत कमी मला 25 वेळा थांबावं लागतं.
<laughs> बरोबर बरोबर.
25 वेळा मला थांबावं लागते. कोण गाडी दिसल्यावर कोण थांबवतो, कोण गाड्याच मध्ये घालतं फोटो काढण्यासाठी, कोण आमच्या घरीच येऊन जावा, कोण आमच्या असं, म्हणजे मला तर वाटत नाही की मी कोणाचं मन दुखवलं असेल.
बरोबर की.
तर मी मोठ्या मनानं म्हणतो की मला माफ करा आणि तुम्हीही माझ्यावर प्रेम करताय मला माहित आहे, मोठ्या मनानं मला माफ करून टाका. कारण की जाणून बुजून ही गोष्टी होत नसते.
बरोबर आहे.
चुक बोलीन होत असते. म्हणून तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर प्रेम जसं करताय तसंच माझ्यावर प्रेम राहू द्या. माझी अशी इच्छा आहे की मी बाहेर कॉमनवेल्थला खेळावं, बाहेरचे टूर मारावा, टूर मारून मी मेडल आणावं आणि हे सगळ्या टूर मारून मी एक दिवशी ऑलिम्पिकला जावं. ती तर नशिबाची गोष्ट आहे. काय होईल, मेडल आणन नाही आणन, ही नशिबाची गोष्ट आहे. पण कष्ट करणे हे आपल्या हातात आहे. म्हणून कष्ट करत राहतोय मी आणि 100% मी गॅरंटी देऊन आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला सांगतो की मी आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या सगळ्यांच्या प्रेमासाठी मी सगळ्यांसाठी मेडल आणणार, बस एवढंच. आणि दुसरी गोष्ट जी मी बोलतोय, हाय आपण कुस्ती थोड्या माझ्या बंद आहेत, बंद आहेत. थोड्या दिवसातनं जी आहेत नाहीत सगळं तुम्हाला दाखवून देईल. माझ्या कुस्त्या काय आहे ती काय नाही ती सगळ्या तुम्हाला, माझं मी कोण आहे काय आहे सगळ्यांना तर कळलेलंच आहे ना. अजून बी काही जणांना माहित नाहीये ते त्यांना बी आपण दाखवून देऊ. तुमच्या सगळ्यांचा, लहानचा मोठ्यांचा, माझ्या वडीलधाऱ्यांचा, वस्ताद मंडळींचा माझ्या डोक्यावर हात राहू द्या.
चांगली
तुमचा आशीर्वाद माझ्यासाठी खूप मोठा आहे आणि तुमच्या आशीर्वादाशिवाय मी काही नाही, झिरो आहे. तुमचा आशीर्वाद जेव्हा मला भेटन तेव्हा मी खूप मोठा पहलवान बनन आणि अजूनही मी आपल्या महाराष्ट्रासाठी करन. तर तुम्ही माझ्या डोक्यावर हात ठेवून माझा तुमचा स्वाभिमानी आशीर्वाद मला द्यावा, बस माझी एवढीच इच्छा आहे.
चांगली गोष्ट आहे. आज पैलवान सिकंदर शेख यांच्या जवळ आलो आणि ही गदा जवळजवळ 20 किलोची गदा असेल. त्या गदेला हात लावताना मीच महाराष्ट्र केसरी असल्याचा भास मला पण होतोय. त्यामुळे नवीन पिढीला एक चांगला संदेश देण्याचं महान कार्य पैलवान सिकंदर शेख यांनी केलेलं आहे. मी मगाशीच एक गोष्ट सांगितली की मी सुद्धा दुखी होतो यांच्या, नाराज होतो यांच्या गोष्टीवर, यांनी मला वेळ दिला नाही. पण एक महाराष्ट्र केसरी पैलवान ज्यांचे लाखो हजारो फॅन फॉलोअर्स आहेत, दिवसभर ह्यांना थोडं व्यस्त टाइम मधून त्यांना टाइम देणं थोडं जमत नाही. त्यामुळे सर्व लोकांना मी एवढं सांगेन, अशा पैलवानांना समजून घ्या. येणाऱ्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्राचं नाव ऑलिम्पिकमध्ये सुद्धा गाजवण्याचं महान कार्य करणारा पैलवान आहे. अशा पैलवानाजवळ मी आलो आणि त्यांचा इतिहास ऐकत असताना माझ्या अंगावर काटा आला. आणि एक ऊर्जावान व्यक्तिमत्व असेल तर पैलवान सिकंदर शेख आहे आणि एक चांगलं कार्य करणारा पैलवान आज महाराष्ट्र केसरी आहे, येणाऱ्या काळात हिंद केसरी होणार आहे, एवढं मला यांच्या बोलण्यावरून वाटतंय आणि यांच्या कार्यावरून वाटतंय. एवढंच मी बोलतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.
महाराष्ट्र.